जाऊ सोडून तुम्ही सांगतो पुन्हा, मी ते मी त्यांच्याकडे दिले, त्यांनी मला रिसिव्ह म्हणून द्यायचे.
हे पहिले पेपर तर घ्या, पहिले पेपर.
आता त्यांच्याकडे दिलेले टेबलवरती.
नाही नाही
हे बघा, हे मला तिसऱ्या माळावर जायला सांगतायत, म्हणजे तिथे जाऊन मला धमक्या देणार किंवा इतर गोष्टी होणार.
पेपर घेऊ नका म्हणून.
आणि यांना यांना हे हे म्हणतात पेपर घेऊ नका. पेपर म्हणजे हे यांचं सिंडिकेट आहे सगळं, हे गुंडांसारखे काम करतात. हे बघा, यांची इच्छा आहे की मी आतमध्ये जावं, आतमध्ये गेलो की हे कुठलाही आरोप करतील माझ्यावरती. हे बघा, मी काही घेऊन जाणार नाही.
जा तिसऱ्या माळात
मी आवक जावक डिपार्टमेंटला दिलेलं आहे, आवक जावक डिपार्टमेंटला मी दिलेलं आहे, मी आवक जावक डिपार्टमेंटला दिलेलं आहे.
ते बघा सेक्युरिटी परत हा चालेल, हा चालेल चालेल तुम्ही घ्या इथे, हे इथे ठेवलेलं आहे.
इथून पेपर गायब झाले तुमच्यावरती मी केस करेल. मी ठेवलेले नाही, मी दिलेले आहे तिथे.
तिसऱ्या माळावर जायचं एस डब्ल्यू डिपार्टमेंटला.
तुम्ही हे बघा, आवक जावक डिपार्टमेंटला दिलेलं आहे आणि तुम्हाला इथून द्यायचे आहेत मला ते. इथून पेपर जर गायब झाले की मला मिळाले नाही, मी तुमच्यावर एफ आय आर करणार.
हा चालेल, करा करा, एफ I R करा, घेऊन घ्या, घ्या.
हा, तुम्ही काय घाबरणार नाही एफ I आरला ना, तुम्हाला वरतून सगळे आशीर्वाद आहेत, तुमचं सिंडिकेट आहे.
तिसऱ्या माळ्यावर जा, तिसऱ्या माळ्यावर डिपार्टमेंट आहे. त्यांनी आता ते आले होते, तुम्ही तिकडे का तुम्ही मग
हे बघा, ते आले का, मी इथेच उभा आहे, मी इथून खिडकीतून हललो नाही.
ऐका, एस डब्ल्यू एमच्या आता माणसं आलती ना, तुम्ही तिकडे का गेले मग?
मी त्यांना बोलवून घ्या इथे आणि इथे मला द्या, मला सांगू नका ते काय तिसऱ्या माळावर चौथ्या माळावर, मला ते सांगायचं नाही.
हा ठीक आहे ठीक आहे चालेल. हॅलो,
आवक
तुम्ही थांबा इथे, हसमुख तिथे डिस्पॅचची माणसं तिथली येतात, तुम्ही तिथे थांबायचा.
मी इथेच थांबणार आहे, मी कुठे जात नाही, मला इथेच पाहिजे.
हा इथे थांबा, चालेल. ते हसमुख आहे, आता तुमचं हसमुख आले ते वगैरे तुम्ही घेत त्याचं मला तुम्ही ते परत आज पाटील सरांना पण फोन केला तर तो बोलतो त्यांना वरतीच पाठवा म्हणून सांगितलं.
हे आर टी I अशा पद्धतीने टेबलावरती पडले त्यांच्या.
हा ना, हा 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 नाही नाही वरती घेते घेतात बोलले, वरती हे जात नाहीत ना वरती.
हे बघा, हे बघा,
इधर से
मॅडम बोलताय
मी कोणाशी बोलणार नाही, त्यांना खाली येऊन सांगा, मी कोणाशी बोलणार नाही.
कोणाशी बोलत नाही बोलताय.
परत एक अजून एखादा अजून एक एक्स्ट्रा खोटा एफ आय आर टाकतील माझ्यावरती.
हॅलो, हा ते नाही बोलत आहेत ते.
आवक जाऊ डिपार्टमेंटला का घेऊ शकत नाही त्याचं मला रितसर तुम्ही रिटर्नमध्ये जे काय असेल ते लिहा लिहून.
तुम्ही तुम्ही साईडला उभे राहा, तुम्ही साईडला उभे राहा, तुम्ही साईडला साईडला या, तुम्ही साईडला या ना.
मी नंबरमध्ये उभा आहे साईडला, म्हणजे
कुठं काम
हो, तुम्ही पेपर द्या इकडे.
दे ना.
तू पेपर कशाला घेता तू इथे पेपर ते हात कशाला लावला मला तुला तेच समजलं नाही मला. तुम्ही कशासाठी वरती ते वरती कन्फर्म करायला गेलो, ते हसून मला फोन कर पटकन, ते थांबलेत मला तिथे. त्याला सांग पटकन, सांग फोन करून त्याला जरा लगेच, जसं असेल तसं लगेच ये म्हणा.
आज ये फुल लड़का दिख रहा है, पता नहीं क्यों. अंकल, हम लोग को क्यों ले रहे हो कैमरे में?
लाईन है ना, मेरी वजह से इतनी बड़ी लाईन बढ़ गई है, आपको नहीं काले.
चलेगा कोई काय काय नाही गोष्ट तुम्ही गाडा दिला
ए
हाँ
एक सर क्या रे ना.
हाँ, तुम्ही काही केलं नाही, तुम्हाला घाबरायची काय गरज नाही, घाबरायची गरज त्यांना आहे, त्यांनी काहीतरी केले.
झालं ते आहे ना, बोलले तिथे तुम्ही.
काय समजलं ना या.
भंडारे आले ना, भंडारे ए परत भंडाऱ्याला परत फोन कर.
आवडतो.